नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
ईव्हीएम हटाव, ईव्हीएम हटाव. निवडणुकीमध्ये गडबड करणाऱ्या निवडणूक आयोगाचा, निवडणुकीमध्ये गडबड करणाऱ्या निवडणूक आयोगाचा, काँग्रेस पक्षाचा. राहुल गांधी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सोनिया गांधी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. प्रियंका गांधी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आज पंचवीस जानेवारी आहे. याच दिवशी पंचवीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला निवडणूक आयोगाचं गठन झालेलं होतं. आजचा दिवस आपण मतदार दिन पण म्हणून साजरा करतो, पण आज महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये आजच्या तारखेला हा दिवस साजरा करत असताना महाराष्ट्र दुःखी आहे, कारण की जे सरकार आज सत्तेवर बसलेलं आहे ते सरकार मतदारांच्या मतदानाने नाही तर ई व्ही एमच्या आणि मतदार प्रक्रियेमध्ये मतदान प्रक्रियेमध्ये घोळ करून हे सरकार सत्तेवर आलं असं सामान्य जनतेचंच नाही, असं सगळ्यांचं मत झालेलं आहे. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या प्रत्यक्षपणे आम्ही न्यायालयात लढतोच आहे. निवडणूक आयोगासमोर आम्ही या संदर्भात सगळ्या गोष्टी ठेवल्या, पण आम्हाला तिथून काही उत्तर नाही मिळालं, म्हणून जनतेच्या न्यायालयामध्ये आज आम्ही उतरलेलो आहे. संपूर्ण तालुक्यामध्ये जिल्हा स्तरावर मोठ्या प्रमाणावर जे आहे ते आम्ही आंदोलनं करतोय आणि त्यानंतर पत्रकार परिषदा घेऊन जन जन जनजागृती करण्याचं, जनतेसमोर सत्य सांगण्याचं जनतेच्या न्यायालयातलं आम्ही काम आज करतो आहे. आपण पाहिलं असेल की पाच महिन्यात पन्नास लाख मतदान वाढलं, जे पाच वर्षात नव्हतं वाढलं. आपण पाहिलं असेल की पाच वाजता नंतर शहात्तर लाख मतदान हे कसं झालं याचं उत्तर निवडणूक आयोग देत नाही. C C T V footage मागितलं ते C C T V footage देत नाही. जे पन्नास लाख मतदान वाढलं त्याच्यामध्ये फॉर्म नंबर सिक्स आणि फॉर्म नंबर सेवनचा डेटा मागितला तो डेटासुद्धा देत नाही. जेव्हा हेल्थ डिपार्टमेंटचा अठरा वर्षाच्या वरती किती लोकसंख्या आहे महाराष्ट्राची हे चेक केलं तर ते नऊ करोड चौपन्न लाख येतं. प्रत्यक्षात मतदार मतदान नऊ करोड सत्तर लाखाचं आहे. म्हणजे हे सोळा लाख मतदार कुठून आले याचं उत्तर सुद्धा निवडणूक आयोग देत नाही. मोगमपणे हमारा सब बराबर है, हमने सब बराबर किया, फिर चो मग चोरी नहीं की तो सीना चोरी क्यों है? जेव्हा फॉर्म नंबर सेव्हन्टीन सी जो आहे तो अपलोड करायचा असतो वेबसाईटवर इलेक्शन कमिशनच्या फॉर्म नंबर ट्वेंटीमध्ये, म्हणजे मग आपल्याला मॅच करता येतं की व्यवस्थित झालं आहे का. आता त्यांनी ती प्रथा बंद केली, लोकसभेचं तर अजूनही टाकलं नाही आहे, विधानसभेचंही नाही, पण सरळ विधानसभेचा डेटा टाकायचा, बूथ वाईज डेटा टाकायचा नाही आहे. मग ह्या चोऱ्या कशासाठी करताय तुम्ही, काय लपवताय तुम्ही? स्पष्टपणे दिसत आहे की ज्या पद्धतीने जे मॅन्डेटचं सरकार आहे त्याचं सेलिब्रेशन, त्याचा विजयोत्सव जो आहे तो रस्त्यावर जनमानसात दिसला नाही. आणि जे निवडून आले, जे सरकारमध्ये बसले आहेत, त्यांनाही विश्वास नाही की आपण निवडून कसं आलेलो आहोत. त्यांचं ज्या पद्धतीने काम सुरू आहे, ज्या पद्धतीने आता मलईसाठी एकाच भांड्यामध्ये किती हात पडतात आहे, पालकमंत्र्याच्या याच्यावरून पाहिलं आपण, मंत्रिपदाच्या याच्यावरून पाहिलं, हे स्पष्टपणे दिसत आहे की हे महाराष्ट्राचं नुकसान करणार आहे. यांनी महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना सांगितलं होतं की आम्ही सातबारा कोरा करू. फडणवीस साहेब, तुम्हाला आठवण द्यायला आम्ही पूर्ण महाराष्ट्रात काम करतोय की तुम्ही सातबारा कधी कोरा करणार आहात? सोयाबीनला तुम्ही सहा हजार रुपये रेट देणार होतात, कधी देणार आहात? कापूस कापसाचा प्रश्न आपण सॉल्व्ह करणार होते, कांद्याचा प्रश्न आपण सॉल्व्ह करणार होते, कधी ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही करणार आहात? की फक्त कोणाला कोणत्या मलाईचं जिल्हा भेटणार आहे पालकमंत्री म्हणून याच्यामध्ये तुम्ही उलगडून राहणार? तिकडे डावोसला गेले होते आणि डावोसला जाऊन तिथे कोणासोबत करार केला तर रिलायन्स, कल्याणी, नंतर जिंदल, अरे हे तर सगळे भारतातले लोक आहेत, हेडक्वार्टर सगळे भारतात आहे.
भारतीय सगळ्या भारतीय कंपन्या.
मग तिथं जाऊन करार करून कोणता तुम्ही रोजगार आणला? एक श्वेतपत्रिका आपण काढावी की तुम्ही मागे पण मॅग्नेटिक महाराष्ट्र केला होता, जिथे आग लागली होती मुंबईमध्ये, सोळा लाखाचा तेव्हा तुम्ही इन्व्हेस्टमेंट आणली होती. आताही तुम्ही सांगतायत की सहा लाख कोटीची इन्व्हेस्टमेंट आणली, तेव्हा तुम्ही आठ लाख रोजगार निर्माण करण्याचं वचन दिलं होतं. आता तुम्ही सांगताय त्याची लावल्या तर तुम्ही सांगा आम्हाला एवढ्या सगळ्या लाखो करोडाच्या. तर हे खोटं बोलणं सोडा, हे चोरून आलेलं मॅन्डेट जे आहे ते पहिले आमच्या या प्रश्नाचे उत्तर द्या. आणि तुम्हाला जर वाटत असेल की तुम्ही जिंकतात, लोकांच्या कामं, लोकांची मनं जिंकून तुम्ही सत्तेत आल्या, तर मग बॅलेट पेपरवर मतदान घ्यायला घाबरता का तुम्ही?
याबाबत काँग्रेस रस्त्यावरची लढाई लढणार आहे का? जनतेच्या दरबारात जाणार का?
रस्त्यावरची लढाई जनतेच्या दरबारातच चालू आहे आम्ही. आज आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन केले, निवेदन दिले सरकारला. आज तुमच्या माध्यमातून आम्ही लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी प्रेस कॉन्फरन्सेस पूर्ण महाराष्ट्रात करतो आहे. मग आता आग लावायचं की काय म्हणजे म्हणजे या देशाचा श्रीलंका बांगलादेश झाला नाही पाहिजे म्हणून संविधानाच्या चौकटीत राहून आम्ही हे सगळं काम करतो आहे.
धन्यवाद.
लोकांच्या मनातले मुद्दे आम्ही मांडतो आहे. सरकारने याच्यात लक्ष दिलं पाहिजे.
चलो, धन्यवाद सर.
धन्यवाद.